हॅलो, हाय, कसे आहात सगळे? सो आज आम्ही गेलो होतो फिश टनल बघायला. माझी बहीण आली होती माझ्याकडे 4 दिवस राहायला. हे मी ना पहिलीच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. सो त्यालाच फिरायला घेऊन गेली होती आम्ही आणि त्याच निमित्ताने माझा मुलगा पण खूप एक्सायटेड होता हा टनल बघायला, कारण डिसेंबरमध्ये हा टनल आला वास्कोमध्ये आणि त्यांनी ज्या दिवशी बघितलं एवढा मोठा पोस्टर लावलेला, सो त्या दिवसापासनं तो आमच्या पाठीमागे लागला होता की डॅडा, मम्मा, आम्ही एके दिवशी तिकडे फिरायला जाऊया म्हणून. काही पर्सनल प्रॉब्लेम्स होत्या म्हणून आम्हाला जाता आलं नव्हतं आणि हा पण कारण होता की तो आपल्या मामाच्या घरी गेला होता 10 ते 15 दिवस राहायला. सो त्याच्यामध्ये पण दिवस गेले आणि बहीण आली होती ना, सो त्याच निमित्ताने ह्या दोघांना पण आम्ही घेऊन गेलो आणि आमच्यासोबत माझ्या भावाचा मुलगा पण आला होता हे बघायला. आणि ह्या फिश टनलमध्ये खूप म्हणजे खूप फार प्रचंड गर्दी होती. म्हणजे लोक एवढे आला होतात ना की चालायला पण जागा नव्हतं. सर्वजण आपले फोटोज, व्हिडिओज वगैरे काढायला बिझी होते. सर्वजण आपल्या मुलाबाळांना घेऊन, फॅमिलीला घेऊन, कपल्स, खूपशे कपल्स पण होते आतमध्ये बघायला. आणि हे बघा, आम्हाला वाट पण मिळत नाही जायला, पण आम्ही कशी साईड घेऊन तिकडनं बाहेर सरतो. आणि तुम्ही बघू शकतात की हे किती छान सेटअप केलं होतं. आतमध्ये अजिबात गरमी होत नव्हती, कारण चांगलं सेटिंग केलं होतं त्यांच्यानी आतमध्ये AC वगैरे लावून. सो फ्रेश वाटत होते. कुठं पण असं नाही वाटलं की आम्हाला थकून म्हणजे श्वास घ्यायला होत नाही, आम्ही बाहेर निघूया, असं असं तिकडं नाहीच होतं. आणि हे बघा, माझा मुलगा मला सांगत आहे की मम्मा, हा एक राऊंड झाल्यानंतर आम्ही आणि एक राऊंड घेऊया. सो मी ना म्हटलं ओके, ठीक आहे. म्हणजे आलो आम्ही त्याच्याचमुळे ना हे बघायला आणि त्याने रिक्वेस्ट केलं तर जायचंच लागेल. आणि हे बघा, हे मोठे मोठे फिश होते ह्याच्यामध्ये. आणि हा टनल जेव्हा संपला तेव्हा आम्ही इकडनं बाहेर निघालो. बाहेर निघताना माझा मुलगा परत मला रिक्वेस्ट करत होता की मम्मा, आणि एक राऊंड मारूया. सो असं म्हणता म्हणता 3 राऊंड मारले आम्ही आणि त्याचा डॅडा बाहेरच थांबला, कारण त्याला गर्दीमध्ये फिरायला आवडत नाही. सो तो म्हणाला की मी बाहेर थांबतो, तुम्ही पाहिजे तेवढं फिरून घ्या. आणि तो बाहेर गेला आणि थर्ड राऊंड मारून आम्ही हे बघा आता बाहेर आलो. च्या बाहेर आल्यावर सुद्धा खूप काही गोष्टी आहे, फार छान होत्या त्या बघायला पण. हे बघा, मी दाखवते तुम्हाला एक एक करून. हे छान एक एक मास्टरपीस ठेवले होते. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ना बंगलोमध्ये ठेवायचे, जसे की कॉर्नर टेबल, ड्रेसिंगचं वगैरे आणि सोफा.
Then masterpiece होते सर्व काही आणि बघायला पण तेवढंच छान वाटत होते. आम्ही जरा फर्निचर बघितलं, सोफा वगैरे. आणि हे बघा, बँगल्स होते. मला घ्यायचं कसं वाटत होतं, पण आधीच माझ्याकडे खूपसे बँगल्सचे कलेक्शन आहे, म्हणून मी नाही घेतलं. आणि हा इकडे फर्निचर होता, कबर्ड्स वगैरे, बेड. सो मी इकडे जरा मिरर भेटला मला आणि मी इकडे असंच टाईमपास करत होती. आणि एक बाजूला माझा नवरा बेडची रेट काढत होता. त्याने किंग साईज बेडची 18,000, हो, 18,000 सांगितली. कसलं लाकूड, प्लाय सांगितलं मला आठवण नाही, पण होता आमच्या बजेटमध्ये. बघूया, आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे घेतला. जर का बजेटमध्ये बसेल आणि दुसरा मॉडेल दाखवेल तर नक्कीच घेणार मी. आणि मी 2 मिनटासाठी आता जरा थांबते आणि ह्या दादांचं तुम्ही ऐकून घ्या, तो काय बोलतो तो.
हर फल का डेट का एक हिस्सा होता है, वो हिस्से में लगाओ, हल्का सा इधर उधर घुमाओ, छाल को काट देता, होल करता. होल करने पर ये फोर ब्लेड का टूल्स है, फोर ब्लेड कंप्लीट इसके अंदर रोटेट करो, घुनाई करो, दाबो मत, प्रेस नहीं करना, ऐसा घुनाई करना. कंप्लीट अंदर तक का फिट हो गया, जूस रेडी है. ये हैंड से ग्रिप ले लो, ये हैंड से नींबू को प्रेस करो, कचरा भी कड़वा नहीं आता, फिल्टर पानी के जैसा. पीने का या ग्लास नहीं होना है रस तो उठा के रखने का. 24 आवर्स, 24 घंटे में आपको कब चाहिए रस घर में, और ले लो और प्रेस करो. एक एक खतरा, एक एक बूंद कंप्लीट पानी के तरह छन के रस निकालो. ऐसा पूरा रस निकल गया तो इसको निकाल दो. इसके अंदर पूरा रस निकल गया तो इसको निकाल दो. इसके अंदर बच गया क्या है? कचरा भी, कड़वा पूरा इसी के अंदर रहता है, बाहर नहीं आता. और दूसरा ये ले बेटा, बड़ा वाला है मौसम्बी संतरा. मौसम्बी संतरा लिखा हुआ है इसके ऊपर, इसके ऊपर लिखा हुआ है नींबू. ये देखो, संतरा मौसम्बी को हम लोग छाल निकालेंगे, मिक्सी ग्राइंडर में डालेंगे. बड़े बड़े वाले रहते हैं अपने पास, करंट होना, शेल होना, बैटरिया होना, कहीं लेके नहीं जा सकते. गेट वाले हिस्से में लगाओ, हल्का सा इधर इधर उधर घुमाओ, छाल को कट गया. छाल कटने के बाद ऐसा ही गोल घुमाते अंदर तक फिट करो. सॉफ्ट रहता बोल के प्रेस करते, प्रेस नको करो, ताकत नको दिखाओ. कंप्लीट अंदर तक का फिट करो. फिट हो गया, रस तैयार है. ऐसा पकड़ लो, ये हाथ से फल को जैसा आम दबाते उसी तरीके से दबाओ. पीना है डायरेक्ट पियो, नहीं पीना है ग्लास में डालो, नहीं होना है तो उठा के रख लो, जब होना है और ले लो. केवल 50 रुपए, 50 रुपए का दो भी है, एक छोटा एक बड़ा. छोटा नींबू का, बड़ा मौसम्बी ऑरेंज का. हर पैकेट में दो पीस है, ओनली 50 रुपीज, 50 रुपया, 50 रुपए का बड़ा वाला है मौसम्बी सब पी लो, नहीं ग्लास.
सो मी आणि काहीच खरेदी नाही केली, बट हे 50 रुपीजचं मला भेटलं ऑरेंज ज्यूस आणि लेमन ज्यूस काढायला. त्या दादाचं लेक्चर ऐकता ऐकता इकडे येऊन बघितलं तर हे तिघंजण पर सॉफ्टीज खात होते. मग काय म्हटलं, मी पण एक खाऊया. आणि पुढे आल्यावर बघितलं की ही एक गेम होती शूटिंगची. त्याच्यामध्ये माझ्या मुलाने आणि भावाच्या मुलाने ट्राय केलं. काहीतरी रेट 50 रुपीज होती आणि 3 चान्स होता त्याच्यामध्ये. सो काय नाही, 3 टाईम शूटिंग करायचं. मला वाटलं शूट करून ते जे बलून्स आहे फोडल्यावर काहीतरी प्राईस भेटेल, पण तसं काय नव्हतं. खूपशा जत्रामध्ये फेरीमध्ये बघितलं मी ना ही गेम, बट एवढं म्हणजे कधी गेली नव्हती. बट आज हे दोघे होते म्हणून नवऱ्याने म्हटलं चल ट्राय करूया. हा बघा माझा पिल्लू किती खुश आहे बोटिंग करायला, कारण त्याच्या मावशीने त्याला विचारलं की तुला कुठे बसायचं आहे, जायंट व्हील, ट्रेन की बोटिंग. ऑप्शन्स खूप काही होते, पण त्याने म्हटलं की मला बोटिंग करायची आहे मम्मा. आणि हा जो दादा होता ना, मला माहिती नाही कशासाठी त्याला आतमध्ये ठेवलं होतं. त्याला पॅरेंट्स जे काही विचारत होते ना, त्याला अ आणि ब काहीच कळत नव्हतं आणि तो आम्हाला जो काय उत्तर देत होता त्याची भाषा आम्हाला कळत नव्हती. पण त्याने आतमध्ये जेवढे पण लहान छोटे मुले होते ना, त्याचे छान प्रकारे केअर घेतली. म्हणजे सावकाश काढत होता तो, त्यांना टेक्निक माहिती आहे कशी आतमध्ये घ्यायची आणि कसे काय करायचं ते. आणि ह्याचं रेट काहीतरी 80 रुपीज असणार आणि 80 रुपीजला 6 मिनिट्स त्याच्यामध्ये राईट होती. पण माझा मुलगा काय बाहेर येतच नव्हता. तो चक्क 10 ते 12 मिनटं तरी त्याने ती राईड घेतली. पण मी एक सजेशन देते की जर का तुम्ही तुमच्या मुलांना आतमध्ये बोटिंग करायला पाठवतात तर जास्त वेळ ठेवू नका, कारण हा जो तो हा हे जे मुलं व्हील फिरवतात ना आतमध्ये, त्याच्याने त्यांना काय लागू पण शकते. कारण एक मुलगा आमच्यासमोर बाहेर आला होता, त्याला एक छोटंसं कट पडलं आणि तो आपल्या पॅरेंट्सला दाखवत होता आणि त्याला ब्लीड पण होत होते, रगत पण आलं होतं त्याचं. आणि त्याच्यानंतर लगेचच आणि एक मुलगा आला होता, तो पण आपल्या पॅरेंट्सला कंप्लेन देत होता की मम्मा हात दुखायला लागले म्हणून आम्ही ह्याला लवकरच बाहेर काढला. आणि बघतो तर काय, ह्याने लवकरात लवकर दुसऱ्या ट्रेनमध्ये ताव मारले. हे तिघे पण बघा कसे जायला निघाले ड्रॅगन ट्रेनमध्ये. च्या मावशीने त्याला विचारले की ट्रेनमध्ये बसणार, तर त्याने लगेचच हो म्हटला. आणि हा बघा तुम्ही बघू शकता, हा लागला पळायला आणि तिघे पण गेले होते, पण बहीण नाही बसली, हे दोघेच बसले. आणि तुम्ही बघू शकतात हा व्ह्यू, किती लोकं आहे. आणि ही ड्रॅगन ट्रेन स्टार्ट झाली. छान पोजमध्ये ते राईड मारत होते.
छुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
छुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे.
संपली राईड आणि आम्ही आलोत बाहेर. आणि बाहेर बघा किती पार्किंग आहे. म्हणजे हे बघून तुम्हाला कळलं असेल की केवढी गर्दी होती. सो आम्ही छोटासा स्नॅक्स खाल्ला. हा शिवपुरी सेंटर आहे. मी पहिलीपासनं इकडे येत होती, कॉलेजपासनं, आणि अजून पण हा दादा आहे तिकडे. नवऱ्याने माझ्या काहीच नाही खाल्लं होतं, पण घरी येऊन मी ना त्याला 2 भाकरी आणि ऑनियन टोमॅटोची भाजी केली छानशी आणि ते त्याने आवडीनं खाल्ली. आणि हे काय काम आमचं सुटतच नाही, कुठे पण जावा घरी आल्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतले. आणि हा बघा दुसऱ्या दिवशीचा जो स्वयंपाक करायचा होता त्याची मी ना तयारी केली आणि असा संपवला आजचा आमचा दिवस. बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.